आजच्या या प्रचार सभेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले, ज्यांनी देशातच नव्हे पण साऱ्या जगाचं लक्ष वेधलं असे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी, ज्या मोदी साहेबांच्या संकल्पनेतून त्यांनी प्रभू रामचंद्राच्या मंदिराची उभारणी केली, आपल्या मोदी साहेबांनी योगी आदित्यनाथजी यांनी या मंदिरात 500-600 वर्ष तंबूमध्ये असणारे आपले रामलल्ला या ठिकाणी मोठ्या मंदिर स्थापन करून आणि तेही मंदिराला सगळ्या देशातल्या लोकांची यथाशक्ती पैसे घेऊन ते मंदिर उभा केलं. कुठल्याही सरकारी खर्चाचा एक रुपया त्यामध्ये खर्च केलेला नाही. असे आपले या ठिकाणी आपणाला सगळ्यांना पाहायला मिळणारे, ऐकायला मिळणारे योगी आदित्यनाथजी, महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आमचे नेते बावनकुळे साहेब, एक मंत्रिमंडळातील मंत्री गुलाबराव पाटील साहेब, आपले पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे, सगळे सुधीर दादा आमदार, पृथ्वीराज बाबा माजी आमदार, आपले गोपीचंद पडळकर शेठ आणि भारतीय जनता पार्टीचे सगळे मातब्बर नेते, माझे सहकारी आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले बाबांना भेटायला आलेले काही महंत, मी आपल्याला विनंती करतो की उद्याच्या 7 तारखेला जे मतदान होणार आहे, अतिशय उन्हाळा कडक आहे, टेम्परेचर खूप आहे, पण माझी आपल्याला विनंती आहे, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. ही ग्रामपंचायत, सोसायटी, पंचायत समिती, जिल्हा परिषद ही इलेक्शन नाही. या इलेक्शनच्या माध्यमातून या देशाची प्रगती आणखी करायची भूमिका म्हणजे देश हिताला महत्त्व देऊन या ठिकाणी ही निवडणूक होते. आदरणीय मोदी साहेब 10 वर्षामध्ये जी अर्थव्यवस्था आपली 11व्या स्थानावर होती ती 5व्या स्थानावर आणली. उद्याच्या 2 वर्षामध्ये ती 3ऱ्या क्रमांकावर येणार आहे आणि त्याचा प्रचंड फायदा हा भारत देश महासत्ता झाल्याशिवाय राहणार नाही. ही बंधू भगिनींनो, मी तुम्हाला खऱ्या अर्थानं विनंती करणार आहे.
मला या ठिकाणी निवडणुकीच्या निमित्तानं थोडक्याशी आपलं बोललं पाहिजे की इथं उमेदवार दोन उभा राहिलेले आहेत. एक महाविकास आघाडीच्या माध्यमातून असलेले उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील आणि दुसरे अपक्ष उमेदवार विशाल पाटील, ज्यांना आयुष्यभर घरात खुशाली केली, सगळ्या संस्था मोडल्या, सांगली साखर कारखाना, वसंतदादा जिल्हा दूध संघ, सोनी कारखाना, प्रकाश अग्र, वसंतदादा मका प्रकल्प, भारत सुतगिरणी, अहो एक ना अनेक उद्योग ह्या माणसांनी मोडून खाल्ले, तिथल्या कामगारांना देशोधडीला लावलं आणि त्यांची फंड आणि ग्रॅच्युटी देताना सुद्धा कमिशन खाल्लं. आज ते बाळ जरा आपल्याला वेगळ्या पद्धतीनं पुढे यायला लागले, आमच्या घरावर अन्याय झालाय. अरे बाबा, तुझ्या घरामध्ये 12 वेळा खासदारकी होती, तुझ्या आजोबा 4 वेळा राज्याचे मुख्यमंत्री होते, काय ह्या जिल्ह्यासाठी योगदान झालं तुम्ही पुढच्या पिढीनी हे हिशोब द्यायला पाहिजे. आणि आमच्यावर अन्याय झाला. सगळ्या दुष्काळी पट्ट्यामधल्या खानापूर, आटपाडी, कवठे महांकाळ, जत, तासगावचा पूर्व भाग, मिरजचा पूर्व भाग हा सगळा पाण्याविना वंचित होता. या लोकांच्या पिढ्यानपिढ्या दुष्काळाच्या खाईमध्ये गेल्या, 2-2 3-3 डुया पाणी मागत राहिले, यांना पाणी आणता आलं नाही. ही निकम्मी माणसं होती. ताकारी म्हैसाळ योजनेसाठी आपले प्रधानमंत्री मोदी साहेबांनी त्यांच्या प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेमधून 2100 कोटी रुपये या ठिकाणी दिले आणि म्हैसाळ पूर्णत्वाला नेली. टेंभू योजनेला गडकरी साहेब त्यावेळी त्या खात्याचा थोडे दिवस त्यांच्याकडे कार्यकाळ होता. प्रधानमंत्र्यांना भेटलो, प्रधानमंत्र्यांनी सांगितलं गडकरी साहेबांनी त्या ठिकाणी 2-3 हजार कोटी रुपये आपल्या पश्चिम महाराष्ट्रासाठी दिले, त्यातले 1205 कोटी आपण टेंभूला आणले. डायरेक्ट पैसे अनुशेषाच्या बाहेर जाऊन पैसे आणल्यानं सगळेच्या सगळे पैसे आपल्याला खर्च करता आले. मित्रांनो, काय अवस्था होती. नॅशनल हायवे एक नाही, 5 नॅशनल हायवे आपण या जिल्ह्यातनं गडकरी साहेबांच्या माध्यमातून प्रधानमंत्र्यांच्या आशीर्वादानं या जिल्ह्यातून नॅशनल हायवे 5 नेले आपण. रेल्वेचं दुपदरीकरण 25 वर्षाची मागणी होती, दुपदरीकरण केलं, इलेक्ट्रिफिकेशन केलं.
मिरज रेल्वे स्टेशन आणि सांगली रेल्वे स्टेशन याला 300 कोटी आणि 200 कोटी रुपयाचा निधी मंजूर करून आचारसंहिता संपली की कामकाजाला सुरुवात होईल. वंदे भारत येते, अनेक उड्डाण पूल उभा केले. आणि या माणसांनी दुष्काळामध्ये माणसं होरपळत होती. 2019 साली हा माणूस उभारला होता. 5 वर्षामध्ये कुणाला भेटले? तुमच्या प्रश्नासाठी कुठलं निवेदन दिलं, कुठला मोर्चा काढला? मधी एवढा दुष्काळ आपल्या पुढं आ वासून उभा राहिलाय, कोयनेचं पाणी सोडण्यासाठी काही अडचणी निर्माण झाल्या. आम्ही अंगावर माणसं घेतली, जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना जनतेला वाऱ्यावर सोडायचं नाही. ही तुम्ही दिलेली खासदारकी तुमच्यासाठी पणाला लागली तरी बेहतर, पण तुमच्याशी इमान राखणारा हा संजय पाटील आहे. आता मला वळायचं आहे ते या ठिकाणी हा महाराष्ट्र आहे, महान राष्ट्र आहे म्हणून महाराष्ट्र आहे. याच महाराष्ट्राने शाहिस्ते खानाची बोटं कापली, शाहिस्ते खानाची बोटं कापली, अफजल खानाचा कोतळा काढला. अशा मोगलांना पळवणारा आणि या महाराष्ट्रानं औरंगजेबाची महाराष्ट्रानं कबर इथं खोदली, त्या माणसाला हा महाराष्ट्र अशा पद्धतीनं मोदी साहेबांनी प्रधानमंत्री मोदी साहेबांनी आपले योगी आदित्यनाथजी अतिशय कणखरपणानं हा देश पुढे नेण्याचं काम करतायत. मी आपला अधिक वेळ घेणार नाही, कारण बाबांना इथून पुढे आणि जायचं आहे. पण मी विनंती करणार आहे, उद्याच्या 7 तारखेला तुम्ही सगळ्यांनी विचार केला पाहिजे. कुठंतरी सोशल मीडियामधून वेगवेगळ्या भूमिका पाठवणं आणि या निमित्तानं लोकांची दिशाभूल करणं, मी केलेल्या 10 वर्षातल्या आणलेल्या विकास निधीचा आणि त्यांच्या घरात 35 वर्ष असलेली सत्ता याचा हिशोब केला तर माझ्या 5% पैसे यांना विकास निधीसाठी आणता आले नाही. तुम्ही सगळे मायबाप, तुमच्या आशीर्वादानं हे मला मिळालं. हा पापपुण्य मानणारा मी संजय पाटील कार्यकर्ता आहे. उद्याच्या 7 तारखेला कमळासमोरचं बटन दाबा आणि मोठ्या मताधिक्यानं मला विजयी करा, एवढ्या आग्रहाची विनंती करतो. 2-3 दिवस राहिलेत, प्रचंड प्रयत्न करा, दिशाभूल करण्याचा प्रयत्न होतोय. ही निवडणूक निखराची करून मोठ्या मताधिक्यानं विजयी करा, एवढी आपणाला आग्रहाची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.